आमदार आशुतोष काळेंच्या वचनपूर्तीच्या दहीहंडी सोहळ्याला कोपरगावकरांची तुफान गर्दी. गौतमी पाटीलच्या नृत्य कलाविष्कार पाहण्यासाठी महिलांची विक्रमी उपस्थिती. मतदारसंघातील जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण करून मतदारसंघाच्या विकासासाठी ऐतिहासिक कामगिरी करताना तब्बल 3000 कोटीचा निधी आमदार आशुतोष काळे यांनी आणला आहे. त्याच धर्तीवर या वर्षीचा दहीहंडी सोहळा वचनपूर्तीची दहीहंडी ही थीम घेऊन साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर पार पडलेल्या या दहीहंडी सोहळ्याला कोपरगावकरांनी केलेल्या तुफान गर्दीने आमदार आशुतोष काळेंना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा आमदार करण्याचे एक प्रकारे वचनच दिले. आपला देश संस्कृतीप्रधान देश असून आपल्या मातीला देखील संस्कृतीचा सुगंध आहे. या संस्कृतीमधून आपण अनेक सण उत्सव आजही मोठ्या उत्साहात साजरे करतो. यामध्ये दहीहंडी उत्सव देखील अतिशय महत्त्वाचा असून या दहीहंडी उत्सवाची परंपरा आजही जपली जात आहे. कोपरगाव शहरात देखील गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार आशुतोष काळेंच्या वचनपूर्तीच्या दहीहंडीला राज्यभरातील गोविंद पथकाने उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे.
बाबा की एकच सेना,
एकच वादा.